श्री स्वामी समर्थ. 12 राशीनुसार मकर संक्रांतीचे अत्यंत प्रभावी तोडगे. सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो. त्या दिवशी दरवर्षी मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. या सणाला खिचडी आणि उत्तरायण असेही म्हणतात. मकर संक्रांतीला स्नान आणि दानाला खूप महत्त्व आहे. असे म्हटले जाते की या दिवशी जो मनुष्य स्नान करतो आणि आपल्या क्षमतेनुसार दान करतो त्याला पुण्य प्राप्त होते. यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. सूर्य 9:03 मकर राशीत प्रवेश करेल. मकर संक्रांतीमध्ये स्नान आणि दानाचे फळ पवित्र कालावधीतच मिळते. त्यामुळे यावर्षी मकर संक्रांतीला सकाळी 9:03 सायंकाळी 5:46 पुण्यतिथी असणार आहे. पुण्यकाळात सकाळी 9:03 ते 10:48 स्नान आणि दान करणे शुभ मानले जाते. मकर संक्रांतीला हे उपाय केल्याने तुम्हाला फायदा होईल, जाणून घेऊया. 12 राशीनुसार उपाय व तोडगे. मेष राशी. या एका महिन्यात आपले मतभेद वाढू शकतात. वैवाहिक जोडीदाराशी संवाद साधताना शांत राहावे. आपली आर्थिक स्थिती सामान्य राहील. खर्च वाढतील. या दरम्यान आपण प्रवाससुद्धा करू शकता. उपाय 1. कुंकू मिश्रित पाण्याने सूर्यास अर्घ द्यावा. 2. आर्थिक संकट टाळण्यासाठी 5 ग्रॅम हिंगात 5 कापूर आणि 6 काळी मिरी मिसळून घट्ट पेस्ट करून घ्यावी. ही पेस्ट सकाळ संध्याकाळ घरात जाळावी. असे केल्याने घरातील आर्थिक विवंचना दूर होतात. वृषभ राशी. सूर्याचे हे परिवर्तन आपल्यासाठी चांगले असेल. आपले विरोधक कमी होतील. परदेशाशी संबंधित कामात आपला फायदा होईल. या दरम्यान एखादा जुनाट आजारातून सुद्धा आपली सुटका होऊ शकते. उपाय 1. रोज गायत्री चालिसाचे पठण करावे. 2. पैशाची कमतरता भासू नये असे वाटत असेल तर 5 दाणे काळी मिरी घेऊन डोक्यावर 7 वेळा मारावे आणि रात्री चौका चौकात किंवा निर्जन ठिकाणी उभे राहून 4 दाणे चारही दिशांना फेकावेत. उर्वरित 5वा धान्य आकाशाकडे फेकून द्या. हे करत असताना लक्षात ठेवा की हे केल्यानंतर मागे वळून पाहायचे नाही.
मिथुन राशी. सूर्याचे हे राशी परिवर्तन आपणास सामान्याहून चांगले फळ देणारे आहे. आपण एखाद्या उच्च शिक्षणात भरीव कामगिरी कराल. या दरम्यान घरासाठी एखादे वाहन किंवा अंतर्गत सजावटीसाठी सामानांची खरेदी करू शकता. आपल्या सन्मानात वाढ होईल. उपाय 1. आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. 2. घरामध्ये तुळशीचे रोप असेल तर रोज संध्याकाळी त्याच्याजवळ तुपाचा दिवा लावावा. कर्क राशी. सूर्याचे हे राशी परिवर्तन आपल्यासाठी काहीसे त्रासदायी होऊ शकते. नोकरीत आपली बदली संभवते. या दरम्यान आपणास आपल्या मातेच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. आपले जीवन सामान्यच राहील. उपाय 1. सूर्यअष्टकाचे पठण करावे. 2. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात थोडे लाल चंदन टाकावे. ते भांडे डोक्याखाली ठेवून रात्री झोपावे. सकाळी उठल्यानंतर प्रथम ते पाणी तुळशीला अर्पण करावे. असे काही दिवस करा. हळूहळू तुमच्या समस्या दूर होतील. सिंह राशी. या दरम्यान आपणास नशिबाची साथ मिळेल. आपणास कुटुंबियाचे सहकार्य मिळेल. आपल्याला प्रवासात काळजी घ्यावी लागेल. आपल्या पराक्रमात वाढ होईल. उपाय 1. गायत्री मंत्राचा एक माळ जप करा. 2. एक पाणी घेतलेले नारळ घ्या आणि ते 21 वेळा शरीरावरून उतरवा. त्यानंतर मंदिरात जा आणि तेथे हे नारळ अर्पण करा. अशा प्रकारे संकटात सापडलेल्या कुटुंबातील सदस्याची दृष्ट काढा. हा उपाय कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी करावा. 5 शनिवारी असे केल्याने जीवनातील अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळेल. कोणत्याही सदस्याची तब्येत खराब असेल तर हा उपाय त्याच्यासाठी उत्तम आहे. कन्या राशी. सूर्याचे भ्रमण आपण्यासाठी सामान्यच असेल. या दरम्यान कुटुंबियासह एखाद्या ठिकाणी फिरण्यास जाण्याचा कार्यक्रम ठरू शकतो. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेली आपली कामे पूर्वस्ताव जाऊ शकतात. उपाय: सूर्यास रोज अर्घ द्यावे. तुळा राशी.
या एक महिना दरम्यान सूर्य आपल्याच राशीतून भ्रमण करत आहे. हा दरम्यान आपण अहंकारी होऊ शकता. व्यावसायिक भागीदाराशी आपले मतभेद वाढू शकतात. या दरम्यान कोणतेही काम रागाच्या भरात करू नये. उपाय: गाईस गहू व गूळ खाऊ घालावा. वृश्चिक राशी. सूर्याचे राशीतील भ्रमण आपल्यासाठी सामान्याहून पुष्कळच चांगले असेल. विरोधकांवर आपण मात करू शकताल. या महिन्यात कोणालाही पैसे उसने देऊ नये. आरोग्याची काळजी घ्यावी. उपाय: 1. सूर्याष्टकाचे पठण करावे. 2. घरामध्ये नियमित पूजा करून दिवा लावावा. असे केल्याने घरात देवांचा आशीर्वाद कायम राहतो. धनुराशी. सूर्याचे हे राशी परिवर्तन आपल्यासाठी चांगले आहे. या दरम्यान आपल्या सामाजिक सन्मानात वाढ होईल. प्राप्ती व खर्च ह्यात समतोल साधला जाईल. नवीन काही खरेदी करण्याची योजना आखू शकता. उपाय: 1. या दरम्यान आपण भगवान श्री शंकर यांचे पूजन करावे. 2. ज्योतिषशास्त्रानुसार घराची ईशान्य कोपरा खूप शुभ असतो. नकारात्मक ऊर्जा देखील या दिशेने खूप लवकर प्रवेश करते. त्यामुळे या दिशेला नियमितपणे गंगाजल शिंपडावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा संचारते. मकर राशी. सूर्याचे भ्रमण आपल्यासाठी सामान्यच राहील. या दरम्यान आपणास कुटुंबियांच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. नोकरीत उन्नती होईल, मात्र एखाद्या लालसेपोटी स्वतःचे नुकसानसुद्धा करू शकाल. उपाय: 1. माता पित्याच्या पायी पडून दिवसाची सुरुवात करावी. 2. जर घराची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर 7 किंवा 8 दाणे काळी मिरी घेऊन घराच्या कोणत्याही एका कोपऱ्यात दिव्यात जाळून टाका. असे केल्याने आर्थिक स्थिती हळूहळू सुधारू लागेल. कुंभ राशी. सूर्याचे राशीतील भ्रमण आपल्यासाठी भाग्योदय कारक ठरेल. या दरम्यान आपल्या आत्मविश्वासात उंचावेल. एखाद्या मंगल कार्यास किंवा तीर्थयात्रेस सुद्धा जाऊ शकता. उपाय: 1. दर रविवारी उपवास करून गाईस गूळ खाऊ घालावा. 2. ओम क्लीम या मंत्राचा उच्चार करताना हातात काही काळी मिरी घेऊन घरातील सदस्यांच्या डोक्यावरून फिरवा आणि दक्षिण दिशेला फेकून द्या. असे केल्याने सर्व समस्या दूर होतात. मीन राशी.
सूर्याचे राशीतील भ्रमण आपल्यासाठी काहीसे आव्हानात्मक असेल. वाहन चालवताना आपणास विशेष काळजी घ्यावी लागेल. या दरम्यान मौन राहून संभाव्य वाद टाळण्याचा प्रयत्न करावा. उपाय: 1. सूर्याष्टकाचे पठण करावे. 2. शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी काळी मिरी आणि 11 रुपये काळ्या कपड्यात दान करा किंवा शनी मंदिरात ठेवा.